Audio Jungle.
मिरजेतील मंगळवार पेठ परिसरात लहान मुलींच्या भांडणातून एका महिलेने दुसऱ्या महिलेस मारहाण केल्याची फिर्याद पोलिसात देण्यात आली आहे. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी सदर महिलेविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. 5:30 वाजण्याच्या सुमारास मंगळवार पेठ परिसरातील नांदणीकर गल्ली येथे ही घटना घडली आहे. सनम संकेत भोसले वय 40, राहणार नांदणीकर गल्ली, मंगळवार पेठ, मिरज यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. मिरज शहर पोलिसांनी अर्चना अजय कत्तिरे, राहणार नांदणीकर गल्ली, मंगळवार पेठ या महिलेविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की कत्तिरे यांची मुलगी व भोसले यांची मुलगी अंगणात खेळत असताना त्यांच्यात भांडण झाले. या भांडणाचा राग मनात धरून कत्तिरे यांनी भोसले यांना शिवीगाळ केली. भोसले यांच्या चेहऱ्यावर दोन्ही डोळ्याच्या खालील बाजूस हाताच्या बोटाच्या नखांनी ओचकरून जखमी केले. तसेच या ठिकाणी पडलेली काठी घेऊन भोसले यांच्या डाव्या हाताच्या पोटरीवर मारले. तसेच काठीने मारहाण केली. या मारहाणीत भोसले या जखमी झाल्या असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मिरज शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.